नमस्कार वाशिमकर, तर आज आम्ही आलेलो आहो पद अं, वाशिममधलं प्रसिद्ध तीर्थ. त्याच्यामध्ये आपले अ, वाशिमकर बसेल आहेत, त्यांना आपण थोडं या अ, स्थळाविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर नमस्कार, माझं नाव नकुल ढोके. तर आम्हाला थोडी पदम तीर्थ याबद्दल थोडी माहिती द्या. सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनिल कु- अनिल कचुलाल डालिया.
तर याच वैशिष्ट्य काय आहे या पदम?
या पद्मतीर्थाचं वैशिष्ट्य असं आहे, वाशिमचं जे वाशिम नगरीचं राजे वाकाटकाची नगरी आहे, इथं जे राजे वाकाटकाच्या नगरीतली जे जुनं स्थळ आहे, ते बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यामधून एक ज्योतिर्लिंग हा प्रभू पद्मेश्वराचा आहे.
हम्म.
आणि हा जो समोर तलाव दिसतो, तळा आहे, या तळामध्ये अस्थि विसर्जन केले असता हा अस्थि विसर्जनाचा तळा आहे. जे बारा महिने याच्यात जे अस्थि विसर्जन करतात लोक, ते अस्थि विसर्जन याच्यात त्या अस्थींचं पाणी होऊन जाते, अशी आख्यायिका आहे पद्मपुराणात. या स- अं, या स- तीर्थक्षेत्राचा उल्लेख पद्मपुराणात सुद्धा आहे. भगवान विष्णूचे पद्म, अं, विष्णू देवाचे पद्म इथं पडलेले आहेत, त्या हिशोबानं हा पद्मतीर्थ झालेला आहे. आणि हा जो कुंड दिसत आहे, अस्थि विसर्जनाचा हा तळा आहे, इथं प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात चौथ्या महिन्यात किंवा चौथ्या महिन्याच्या शेवटला पूर्ण ड्राय होऊन जातो, पण वर्षभर अस्थि विसर्जन इथं झाल्या त्या जवळ कधीच दिसत नाही.
दिसत नाही, म्हणजे त्याचं पाणी होऊन जाते.
त्याचं पाणी होऊन जातं.
अशी खासियत आहे आमच्या पदम तीर्थाची.
अशी आख्यायिका आहे, बरेच मोठी आख्यायिका आहे याच्यावर.
अजून इथं कोणते कोणते मंदिर आहेत इथं?
इथं महादेवाचे जे पद्मेश्वर म्हणून आहे तो मंदिर एक आहे, एक नागनाथाचं मंदिर आहे, एक श्री सिद्धिविनायक गणेशचं मंदिर आहे. पुन्हा समोर जे आहे ते नीलकंठेश्वर महादेवाचं मंदिर आहे.
हे जे समोर दिसते.
हा, तळ्याच्या आत. आणि त्याच्यानंतर इथं बाजूला एक कुटिया आहे, रानडे बाबाचं संस्थान. त्याच्यामध्ये बेचाळीस वर्ष अविरत अशी धुनी, जागृत धुनी चालू आहे, जी धुनी कधीही विजली नाही. बेचाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले त्याला.
धोनी अजून आहे?
धुनी अजूनही चालूच आहे, ती चालूच असते.
म्हणजे आता दिसते का आपल्याला?
हा, तिथं आतमी गेल्यावर दिसते ती. त्याच्या बाजूला नारायण स्वामीचं संस्थान आहे.
कुठे आहे ते? कुठं इथं आहे समोर?
हे इथे. हे इथे.
लाईट वगैरे आहे का सध्या?
लाईट वगैरे आहे, पण त्याला कुलूप आहे सध्या.
अच्छा, म्हणजे पाहू शकतो आपण दिवसा पाहू शकतो का?
हा.
ठीक आहे. तर गाईज आपण दिवसा बघू शकता, संध्याकाळी त्यांना लॉक लागलेला आहे. त्याच्यामुळे आश्रेश्वर नागनाथ बारी मंडळ यांचं देवस्थान आहे, यांचं मंदिर आहे बघा, श्री आश्रेश्वर नागनाथ बारी मंडळ. त्यानंतर पुढचं जे मंदिर आहे श्री प्रभू पद्मेश्वर संस्थान वाशिम यांचं सुद्धा एक फेमस असं मंदिर आहे. आणि इथं श्री महादेव भोलेनाथ यांची पिंड आहे.
पाहू शकता. हर हर महादेव. इथे पुढचं मंदिर आहे आपलं या इथं पाठीमागं. हे एक मंदिर आहे आपलं, बघू शकता आपण. श्री मंदिर आहे. इथं चालीसा वगैरे हनुमान चालीसा लागलेली पाहू शकता. श्री गुरुचरण सरोज रज नीच बरनऊ रघुवीर विमल जसु जो दायक. त्यानंतर अजून पुढे दोन तीन मंदिर आहे, तर ते सुद्धा पाहू शकतो आपण. दोन तीन मंदिर आहे. तर तलाव फुल असं डच्च पाण्यानं भरलेलं आहे, पाहू शकता कसं आहे. याच्यामध्ये सकाळी सकाळी लोक खूप स्नान करतात याच्यामध्ये आणि पवित्र झाल्याचं असं मानतात. तसंच एक समोर एक त्यांनी आपल्याला जसं वाशिमकर बसलेले आता चर्चा झाली, त्यांनी सांगितलं आपल्याला की बाबा इथं जे मृत्यू पावल्यानंतर राख असते ती राख टाकल्या जाते आणि त्या त्या राखीमध्ये जे हाडं असतात त्या हाडाचं पूर्ण असं पाणी होते, अशी याची विख्यात म्हणजे आख्यायिका सांगितली त्यांनी. तसंच एक इथं प्रसिद्ध असं मंदिर आहे, श्री परमपूज्य रानडे बाबा. त्यांनी सांगितलं की इथे बुवा एक धोनी चौवेचाळीस वर्षापासून धोनी काहीतरी आहे, परंतु आता लॉक असल्यामुळे ते आपण पाहू शकत नाही. तर याच्यासाठी आपण एकदा दिवसा तुमच्यासाठी आम्ही एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर वरचं पाहू शकता श्री परमपूज्य रानडे बाबा समाधी स्थान आहे, हे आपण सकाळी पाहू शकतो. आणि हे याच्यामध्ये मधामध्ये जे दिसत आहे ते निळकंठेश्वर मंदिर आहे. इथं थोडं जवळ घ्या आहे पहा, याच्यामध्ये फुल असं डच पाणी आहे. तर धन्य तर धन्यवाद वाशिमकर. हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर याच्यावर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.